यावर्षी मे महिन्यातच अवकाळी मान्सून पूर्व पावसाने लघु प्रकल्प ओव्हरफ्लो झाले आहेत. चांगल्या पावसामुळे शेतकऱ्यांनी वापसा होताच समाधानकारक पाऊस झाल्याने कापूस लागवडीसह तूर, मका, सोयाबीन असे पीक पेरणी केली आहे. मात्र पंधरा दिवसापासून सतत वाढत असलेला तापमान आणि जोरदार वाऱ्यामुळे जमिनीतील ओलावा लवकर आटून गेला आहे. यामध्येच अनेक शेतकऱ्यांनी कोबी पीक देखील घेतलं आहे. यात हे पीक चांगल्या प्रकारे आलं देखील आहे. मात्र ढगाळ वातावरण आणि पावसाची सततची भुरभुर यामुळे कोबी पिकावर करपा, मावा किडीमुळे कोबींच्या पानामध्ये छिद्र पडले आहे. त्यात काळे डाग देखील पडू लागले आहे. त्याचबरोबर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव देखील या कोबीवर झाला आहे. यामुळंच आता शेतकरी चिंतातूर झाला आहे. यातील लिंबागणेश येथील एका शेतकऱ्याने दोन एकर शेतीमध्ये साठ हजार रोपांची लागवड केली आहे. यात खते, औषधे, फवारणी यासह जवळपास एक लाखाहून अधिक खर्च या शेतकऱ्याने केला आहे. मात्र यामध्ये या शेतकऱ्याला मिनिमम सहा ते सात लाख रुपये उत्पन्न होईल असा अंदाज आहे. मात्र या सततच्या भुरभुरीमुळं या शेतकऱ्याच्या हातात किंवा पदरात काय पडल अशी शंका हा शेतकरी उभा करत आहे.
गणपत तागड, राहणार लिंबा गणेश. मी दंडवतगाव येथील जाधव यांच्या नर्सरीतून फ्लावर आणि पत्ताकोबीची रोप आणले. साधारण ते दोन एकरमध्ये इथं लागवड केली आहे. तर लागवडीचा रोपांची संख्या, रोपांचा खर्च आणि खत, बी, बियाणं व औषधं आतापर्यंतचा तर साधारण एक लाख रुपये खर्च आलेला आहे. परंतु अं, मला अपेक्षित उत्पन्न असं आहे की कमीत कमी सहा सात लाख रुपये व्हावेत असं अपेक्षित आहे. परंतु सध्याचं ढगाळ वातावरण, वारंवार येणारा पाऊस, रिमझिम यामुळे करपा आणि अं, याच्यावर आळी हे आलेली आहे, प्रादुर्भाव झालेला आहे. तरी त्यातून नुकसान तर होतच आहे, पण याच्यानंतर आता काय म्हणजे निसर्ग किती साथ देतो आणि किती उत्पन्न मिळेल हे अनिश्चित आहे.